News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
न्हावरे येथीलरुग्णालयातमहिलेचा विनयभंग करणाऱ्या डॉक्टरला 2 वर्ष कारावासाची शिक्षा व 30,000 रुपये दंड. न्हावरे, तालुका शिरूर इथं एका डॉक्टरनं उपचारासाठी आलेल्या महिलेचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणी न्हावरे येथील नाथकृपा या हॉस्पिटलचा संचालक डॉक्टर रामहरी भुजंगराव लाड याला शिरूर न्यायालयानं भारतीय दंडसंहिता कलम 354 व कलम 354 अ नुसार 2 वर्षाची शिक्षा व 30,000 रुपये दंड किंवा दंड न भरल्यास एक महिना कारावासाची शिक्षा सुनावली आहे. या घटनेबाबत सविस्तर माहिती अशी की 9 ऑगस्ट 2020 रोजी डॉक्टर रामहरी भुजंगराव लाड यांच्या श्रीनाथ कृपा हॉस्पिटलमध्ये पीडित महिला रात्रीच्या वेळी उपचारासाठी गेली होती. त्या दरम्यान डॉक्टर रामहरी लाड यानं त्या महिलेकडे शरीर सुखाची मागणी करत विनयभंग केला. तसेच तिच्याशी अश्लील पद्धतीनं वर्तवणूक केली होती. त्यामुळे संबंधित महिलेनं डॉक्टरच्या विरोधात शिरूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती. दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी आरोपी डॉक्टरवर गुन्हा दाखल केला होता. दरम्यान तत्कालीन पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोटे यांनी पुरावे व साक्षीदार न्यायालयात हजर केले. त्यानुसार शुक्रवार दिनांक 21 रोजी झालेल्या निकालाच्या अंतिम सुनावणी दरम्यान सरकारी वकील माया क्षीरसागर यांनी डॉक्टर लाड यांच्या विरोधात युक्तिवाद केला. तसेच या डॉक्टरला शिक्षा व्हावी अशी मागणी शिरूर न्यायालयात केली होती. त्यानंतर शिरूर न्यायालयानं कथित डॉक्टर रामहरी भुजंगराव लाड याला 2 वर्षाची शिक्षा व 30,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.